बघितलं तुकडा काढून मस्त का?
हो.
दाणे बघ,
दाणे मस्त आले.
खाऊन बघ ना. आयुष्यपत एक नंबर का
कडक.
परी बघ ना. चला बाई, चिकन शिजलाय, भारी का?
हो, एकदम मस्त.
चला मग आपली पोप जबरदस्त आपली पोपटी सक्सेस झालेली आहे.
तंदुरी सारखा एकदम.
तयारी झाली आपली. ही अंडी, मटरच्या शेंगा, वालाच्या शेंगा, चवळीच्या सॉरी तुरीच्या शेंगा आणि या चिकन आता मॅरिनेट करायला घेतलं, लसूण सोलायला घेतले. तर किती मेहनत करतात दोघी. कसं पेंडा बिंडा आणलाय, लावलाय, तर चारी बाजू लाल झालेलं आहे, पूर्ण असं जळलेलं आहे. मटण दिलं तर उघड. ए तसं नको, पडल ते, पलटी होईल. बा चिकनची पुडी, चिकनची पुडी याच्यात खोल. बघू शकता तुम्ही, जबरदस्त एकच नंबर. मग गरमचा विजय असो.
वा, मस्त सॉफ्ट.
ओहो कडाक कडाक. बोटं पण चावून खा, अशी अशी जबरदस्त पोपटी झाली पहिल्या. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघता Dhiraj fishing and adventure. So आजचा व्हिडिओ मजेदार आहे खूप. आजचा व्हिडिओ फिशिंगचा नाही आहे. आज आपण बनवणार पोपटी आणि पोपटी माझ्या मुली आणि माझी बायको ह्या तिघी बनवणार आहेत. मी फक्त व्हिडिओ शूट करणार आहे. आणि त्यासाठी लागणारा पाला म्हणजे त्याला काय म्हणतात, त्या पाल्याला भांबुर्ड्याचा पाला बोलतात कोकणात. इथे काय बोलतात आपल्याला माहीत नाही. आपण पण यूट्यूबमधूनच व्हिडिओ बघूनच बघितलं की भांबुर्डा बोलतात त्या पाल्याला. आपण लहानपणी जखम बिकम झाल्यावर तो पाला लावायचो, भरपूर पाला येतो आपल्याकडे. आपल्या घराच्या मागेच आपण जाणार आहेत आणि भांबुर्ड्याचा पाला आणि आपल्याला लागणार पळसाची पानं, ते आपण कलेक्ट करण्यासाठी घराच्या मागे जाणार आहोत. ही पट्टी काढली का लगेच आपण थोड्या वेळात व्हिडिओ शूट करायला सुरुवात करू. घराच्या मागे जाऊन काय काय साहित्य लागते तुम्हाला दाखवतोच. सो व्हिडिओ मजेदार होणार आहे, व्हिडिओ एन्जॉय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया व्हिडिओमध्ये. एक डाव्या हाताने व्हिडिओ काढतोय. हॅलो मित्रांनो, आजच प्लॅस्टर खोलला आपला. पळसाची पानं घेऊ आपण आणि नंतर तुम्हाला दाखवतो भांबुर्ड्याचा पाला. भांबुर्डाच बोलतात त्याला, काय बोलतात? हां,
काय माहिती भांबूर बाबू.
आपल्या इथे वेगळा बोलतात, कोकणात भांबुर्डा बोलतात त्याला. आपण पण व्हिडिओ बघितला, ते पोपटीवाले भांबुर्डा बोलतात त्याला.
मी पहिल्यांदा बनवणार आहे.
ते आम्ही बनवलंच चिकार, पण आता नवीन नवीन त्या रेसिपी निघाल्या पोपटीमध्ये काय काय टाकतात ते.
तुम्ही बनव. बस ना एवढे.
हां घे थोडेफार अजून.
अजून घेऊ का?
बघू शकता आपल्या घरामागचा निसर्ग. सूर्य गेलाय ना, चंद्र आलाय, साडेसहा वाजले.
मी बोलली चंद्र गेलं सूर्य आले.
जंगल बघू शकता आपल्या घराच्या मागे.
ही माझी लाडकी बायको पोपटी चाटईनी गेला आज, मुलींनी केलाय.
मी नाही केलंय. हा बस झाला, हा भरपूर झाला, भरपूर.
इथं पण पाला आहे बघ थोडा, घे ना दोन चार जोडीला. कसं आहे ते पडायला नको मग चिकन बिकन अंडी बिंडी काय नाही साप डसणार, मी आहे ना तुला कसा डसून देईल.
साप बी बसला तर डसला बिसला तर
त्याला वनही बोलतात मित्रांनो. आपल्या घरामागेच भरपूर झाड आहेत आणि आपल्याला मला वाटते काळोख होईल. लक्ष्मी काळोख नाही नाही, इथे शेतातला बघू ना जरा चांगला.
बस झालं. आपल्या घराच्या बाजूला आहे ना,
घराच्या बाजूला आहे पाला, पण इथे शेतात असला तर अतिउत्तम. काय शेतात इथं पाला काय भेटत नाही. आणि आपल्या इथं त्या पाल्याला काय बोलतात भाऊ?
मारबिरीचा.
मारबिरी बोलतात. आणि कोकणामध्ये त्याला भांबुर्डा बोलतात. तेव्हा हाच पाला तो. पण इथं काय भेटला नाही. आपण आता दुसरीकडे जाऊ बघायला. बघू शकता आपल्या मित्रांनी सांगितलं आपल्या इथं त्याला मारबेरी पाला बोलतात. आपल्याला मला त्या पाल्याचं नाव नव्हतं माहिती मित्रांनो. आता तर प्लॅस्टर काढलं तर सामड्या निघाल्या दाख्या. तो हात शो करतोय मी, दुखतोय हात. सो मित्रांनो काय माहिती आहे का, त्या पाल्यात आपल्याला मा नाव नव्हता माहिती, तर मित्रांनी सांगितलं त्याला मारबेरी बोलतात आणि कोकणात त्याला भांबुर्डा बोलतात. सो आपल्या घराच्या पुढच्या शेतामध्ये थोडा आहे, आपण तो काढूया आणि व्हिडिओला शंभर टक्के रात्र होणार आहे कारण की काळोख झाला आहे. सो बघूया आता आपण घराच्या आजूबाजूला ते धकटी पेटू, म्हणजे पाला पाचोळा घेऊन काट्या घेऊन तो मटका उलटा करून जाळू. सो बघत राहा व्हिडिओ. बघू शकता काळोख झाला आहे, रस्त्याच्या बाजूला आहे पाला, ते कचरा टाकलाय त्यामुळे हा पाला आपण घेणार नाही. आपल्याला चांगल्या ठिकाणावरचा पाला पाहिजे, हा पाला पाहिजे आपल्याला.
आपल्या घराच्या बाजूला बघ.
बघू दुसऱ्या शेतात बघू. आपल्याला मित्रांनो रस्त्याच्या त्या साईडला चांगला पाला भेटलेला आहे. आता आपण हा पटापट काढूया. अखेर आपल्याला भेटला जा पाला. आपल्याकडे मित्रांनो काय माहिती आहे का, हे सगळे शेतं बितं आता कमी झालेत, जंगलतोडी झाले, शेतांमध्ये जागोजागी बिल्डिंगी झाल्यात आणि त्यामुळे जरा दुर्मिळ झाला हा पाला. नाही तर पहिले कचऱ्यासारखा भेटायचा.
हा आहे ना,
हा तोच काळोख झालाय, पण थोडीशी शूट करतोय. बायकोनी काढायला घेतलाय, बघू शकता. हा वा
हे ना डायरेक्ट असं काढायचं
हो काढ, नंतर आपण त्याचे मुळे बिळे कापून घेऊ, साफ करून घेऊ.
नाही, मुळे सकट टाकायचं
बघू काढू शकते, पटापट काढ बघू. टाक पिशवीत. इकडे पुढे पुढे चांगला आहे बघ, हे बघ पुढे बघ.
तिथे ना.
तर एक नंबर सायकल लाइटिंग लावले, खतरनाक. इकडे रे बघू, खतरनाक. नाव काय भाऊचा?
प्रेम.
प्रेम. माझ्या मित्र कशी सायकल आहे ऐका नाही, एक लाईक तो बनताय. बॅटरी लावले का रे खाली?
नाही.
खतरनाक रे. अरे तू तर दिवाळीलाच आहे का चालवा होती सायकली, जबरदस्त. आणि हे आपलं घर बघू शकता, काळोख झालाय पण पाला बिला घेऊन आलो. हे मटका आणि पाला आणणार आपण घरातनं आता. आणि इथं आपण चुलीजवळ इथं बघूया कुठं करायचं, आता प्लॅनिंग चाललाय. इथं चूल आहे आपली, पुढं अंगणात करू नाही तर मग घराच्या मागे करू. पाला आपण पिशवीत टाकला सगळा.
खाणार का पोपटी तू पण? मदत करशील ना बनवायला? तयारी झाली आपली. ही अंडी, मटरच्या शेंगा, वालाच्या शेंगा, चवळीच्या सॉरी तुरीच्या शेंगा आणि या चिकन आता मॅरिनेट करायला घेतले, लसूण सोलायला घेतले. सो मला जरा पाला काढता काढता खाज मारायला लागली. मी करतो आंघोळ. आंघोळ करून मी परत यांची तयारी होईल. चिकन मॅरिनेट करतील, मग आपण बनवूया पोपटी. वाटणात घेतलं आपण मॅरिनेटसाठी आलं लसूण, मिरची, कोथिंबीर याचं वाटण करू आणि हळद मीठ मसाला लावू.
मिरची, कोथिंबीर,
सो पटकन करून घेऊया. टाकलेलं आहे वाटण वाटलेलं आहे याच्यात काळोख आहे मित्रांनो, जरा ॲडजस्ट करून घ्या. नेक्स्ट टाईम आपण चांगली व्हिडिओ बनवूया दिवसा उजेडात बाहेरच. पहिल्यांदाच बनवतोय घरात आहे पोपटी, म्हणजे आपण बाहेरच बनवणार आहेत पण मटेरियल घरात आपण मॅरिनेट करतो. सो काय काय टाकले, सॉरी मगाचं वाटण आणि आता टाकलं आहे हळद, चिकन मसाला आणि मीठ.
हळद, चिकन मसाला, आता मीठ टाकायचं.
खडा मीठ नाही आणला?
खडा मीठ नंतर वरून टाकायचं त्यात.
अच्छा, नंतर वरून टाकलं आणि लिंबू पिळला त्याच्यात. आणि अशा प्रकारे चिकन केलं आपण मॅरिनेट.
लिंबू पिळते.
ठीक आहे, थोडा ठेवू आपण आंघोळ करे परत आणि तो परत हे धुवायला लागेल ना,
हम्म, हे सगळं धुवून घ्यायचं.
हे सगळं मटेरियल धुवून घेणार आहेत, म्हणजे माती लागायला नको.
थोडं तेल.
आणि थोडं तेल पण टाकणार आहे. थोडं तेल. अशा प्रकारे उत्तम प्रकारे मॅरिनेशन चालू आहे आपलं. दही नको ना?
दही नको लावतात पण नको दही.
बर, बघू शकता मस्तच आपली पोपटी होणार आहे झणझणीत अशी पोपटी, मिरची बिरची टाकलेली वाटणात.
झणझणीत.
सो मॅरिनेट करून ठेवतो, परत मी आंघोळ करून घेतो.
हो.
सो बघूया. सो मला पाला काढताना खूप खाज मारायला लागली मित्रांनो. तो प्लॅस्टर पण काढला हाताचा, आंघोळ करून घेतो मी. सो लेग पीस एक पण एक लेग पीस आपण अख्खाच ठेवलेला आहे, बघू शकता. बोनलेस पीस पण आहेत त्यात मस्त की. जास्त चिकन नाही मित्रांनो, पाऊण किलो चिकन आहे आणि मटेरियल खूपच आहे. आपण आम्ही काय माझ्या माझे दोन पिल्लं आहे ती बघ शाहूपरी काय पसारा करून ठेवला बाबा.
एक माणूस खात नाही आमचा.
ना अंथरुणावरचा अभ्यास बाबा नको तुमचा अभ्यास, खरंच विचित्र पुरे द्या. चला तर मित्रांनो बघू शकता आपण आंघोळ करून आलेलो आहे. तो परत तिने मटका बिटका तयार केलेला आहे आणि ही एक पळसाची पानं, हा एक खडा मीठ, हा मॅरिनेट केलं चिकन, या अंडी आणि शेंगा धुवून घेतलेले आहेत. सो बघू शकता पळसाच्या पानामध्ये काय ठेवणार, चिकन ना मॅरिनेट केलं चिकन बांधणार आहे आता.
हम्म.
सो मोबाईलला आपल्या आपण टॉर्च लावलेले, ब्राईटनेस काळोख आहे जरा, एकात बल्ब उडाला आहे आपला. बल्ब आहे एकाएकी उडाल्यामुळे आपण जरा ब्राईटनेस मोबाईलचा आपण बॅटरी चालू केली. पुढच्या टायमाला दिवसा आपण पोपटीचा व्हिडिओ बनवू. ही पहिलीच पोपटी आपली आणि जबरदस्त असा आउटडोर आपण रेसिपी बनवू, जंगला बिंगलात कॅम्पिंग विम्पिंग करू.
बरं, एवढा मावणार नाही ना?
नाही.
दोन पान करशील?
हो.
ओके. आणि रस्सीने आता धाग्याने बांधणार ना आपण?
हो.
धाग्याने त्याला बांधून घेऊ मस्तपैकी. रीलनी बांधलाय ती. ओके, पहिल्यांदाच बनवते ना?
हो.
मी पहिले बनवल्यात, बघू पुढच्या टायमाला मी बनवील. पण मी व्हिडिओ काढतोय, मी व्हिडिओ काढतो.
आम्हाला तर नाही कधी बनवून खायला घातलं.
हां, पोरा पोरांमध्ये एवढे असं काय हे मॅरिनेट फेरिनेट करत बसत नाही आम्ही. धर टाक रानटी पद्धतीत. आता हे नवीन आता कशा आहेत तर अपग्रेड झाल्यात पोपट्या. अशा प्रकारे बांधून घेतलेलं आहे. आणि हा मेन गोष्ट सांगायची विसरलो, हा आहे ओवा. ओवा ओवा आणि खडा मीठ.
हो आणि खडा मीठ पण टाकायचं.
एक पुडी बांधली, आता दुसरी पुडी बांधणार आहे. आणि हा पाला पटापट बनवू आता. पण आपण मटक्यात खायचो ना चिकन? किती खायचो? हां, लहानपणी माझी परी आम्ही खायचो मटक्यामध्ये, आम्ही पळसा पानात. झाले असे दोन प्रकारे दोन पुड्या चिकन. दानाजी दादा दूधवाले आमचे, यांनी मस्तपैकी पेंडा आणून दिला आम्हाला. हे बघू शकता किती पेंडा आहे. पेंडा आणि फाट्या आहेतच आपल्याकडं. बनवूया पोपटी. पोरींचे पोरींची हट्ट होती, सो पहिल्यांदाच बनवते ती, बघू कशी होते.
पोपटी बनव.
चांगली झाली तरी सांगू ना, वाईट झाली तरी सांगू. श्रावणी याचा हट्ट होता पोपटी खाण्याचा. सो आता बघूया, पाला आपण टाकायला घेतलेला आहे. पाला कमी पडेल वाटतं,
नाही, भरपूर आहे, बाहेर पण आहे.
बाहेर आहे ना, हा मग टेन्शन नाही.
मग
सो पहिले पाल्याचा थर लावून घेतलाय.
आता हे टाकू
अय पाला टाक अजून, पाला टाकून घेऊ.
शेंगा,
आता टाकून घ्या शेंगा. याच्यात मटरच्या शेंगा आहेत, तुरीच्या शेंगा आहेत आणि वालाच्या शेंगा.
वालाचे.
सो अशा टाकून घेतो. बघू कशी होते, करपते का चांगली होते. जशी होईल तुम्हाला तशी दाखवू आम्ही, काहीच लपवणार नाही. <laughs> जसं असेल तसा फर्स्ट टाईम नाही का पोपटी,
हो ना,
दिखावा करायची गरज नाही काय.
खडा मीठ आहे.
खडा मीठ टाकलेलं आहे. ओके परी काय म्हणते, खाशील ना?
हो, हे हे टाकायचे.
आणि आता टाकून घेतलं आपण चिकन. एक पुडी टाकली आपण चिकनची. पाल्याचा लेप लावून घ्यायचे तर थोडा. त्या पाल्याचा स्मेल वेगळाच आहे मित्रांनो, त्या स्मेलवरतीच टेस्ट वाढते पोपटीची. आणि शेंगा टाकून घेऊ आपण आता सगळ्या.
आता हे सगळं शेंगा टाकून घेऊ.
परत मीठ, कवटा राहिली, चिकन, अंडी. अंडी तीनच घेतल्यात कारण अंडी जास्त खात नाही पोरी. हो नाही टाकलंस?
टाकते ना.
आणि तो पाला बाहेरचा पण आणणार ना पाला?
नाही बस झालं, पाला भरपूर झाला ना आता सगळा पाला.
पळसाची पानं आहेत का?
संपली पळसाची पानं.
वरून लावून बांधायला पाहिजे होते ना त्याला.
नाही असं नाही बांधत बोलतो, असंच ठेवायचं. हे आता पूर्ण पानाने आपण हे करू ना.
ओके, बाहेरचे पण पालं टाक.
हम्म. आता हा ओवा आहे ना,
हां, तो ओवा टाकणार त्याच्यावर. अगं फोटो नाही काढला पोपटीचा.
ते झाल्यावर काढू ना, झाल्यावर काढायचं ते. आता हा सगळे पानं आता याला पॅक करून घेऊ.
आता पॅक करून घ्यायचा मस्तपैकी. ओवा टाकता अजून?
टाकला आपण, चला टाकू अजून.
बस
हा
<laughs> पोरी पण मदत करतात पाला टाकायला. चला, मस्त अशी पोपटी बनवली पोरांनी.
तू बघ खर्च राहिले.
चला आता होळी.
मटका भरलाय, आता होळी पेटूया बाहेर. आपण बाहेर आणलेला आहे भरलेला, आणि आता त्याच्यामध्ये भरला घेतला. परत पाला बघू शकता, अजून भरपूर पाला आहे. आणि आपली इथं पाट्या आहेतच ड्रममध्ये,
टाकायचं अजून मी टाकते पाला.
यात पण आहे, इथं पण आहे.
इथं पण रास पाटे आहेत, फाट्यांची कमी नाही. आणि मग बघू शकता इथेच आपण बनवूया आपल्या अंगणात. काळोखी सांभाळ जरा, हातात शिलकी विलकी लागेल. मोठी मोठी पाट्या नको घेऊ जास्त.
बस झालं, बस झालं.
हां, मॅडम साईजची घे.
व्हिडिओ काढा.
थांब ना एक मिनटं. सो बघू शकता अशा प्रकारे फाट्या काढल्या ड्रममधनं, आणि अजून पाला भरतात.
मी भरला, मी भरपूर भरला.
नाही नाही, तो पलटी करायची, पलटी करायची, पूर्ण पॅक करतो.
भरपूर भरला.
दाब डायरेक्ट त्याला, दाब दाब डायरेक्ट कोंबून दाब. कसं आहे, पलटी आपण काय बांधलेलं नाही ना त्याला.
बस बस बस, नको लागलं का?
आतमध्ये असं
बघू शकताय
बस ना.
त्याच्या खाली प्लेट ठेवते काहीतरी.
नको.
इथं झाडून घे पहिले, थांब. इथं झाडून कचकचून करकचून पाला टाकून भरून ठेवलाय मटका, आणि तो पलटी करायची आपल्याला इथं.
कुठं झाडायचं?
तर इथं केलं पलटी. आता याला आपण लावूया लाकडं होळीसारखी. बघू शकता. जा मदत करता मम्मीला, परी जा.
हा
पहिले कॉर्नर लाव लक्ष्मी, कॉर्नर लाव, कॉर्नर गोल लाव ना, असे खाली खालून लाव ना पहिले रस ना.
खालून.
हां, आणि नंतर मग होळी कर.
मला माहिती आहे, काल मी व्हिडिओ बघितला.
हां,
<laughs> मला पण एवढं माहिती नाही बाबा.
शी, माझी शाहू हुशार आहे, बघू शकता.
तिने काल व्हिडिओ बघितलेला.
दोघी पोरी मदत करतात. पोपटीचा खास व्हिडिओ बघितला तिने आणि बोलते व्हिडिओ बघून तरी पोपटी बनव मम्मी.
बस झाले का?
बस का खाली एवढे?
हा, इथं मध्ये.
पोरांची हाऊस करपो नाही तर कच्ची हो, बघू कशी असेल तशी तुम्हाला दाखवू. थोडा काळोख आहे. नेक्स्ट टाइम जबरदस्त अशी आपण जंगलामध्ये बनवू, नाही का परिशाहू?
हा, टेंट घेऊन जाऊ.
कॅम्पिंग बिपिंग करू. हा एक एक्सपिरियन्स म्हणून, मजा म्हणून.
फाटी दे घे अजून.
दारातच बनवतोय. आयला वाप लागणार नाही ना.
नाही, खालच्या खाली.
मला असं वाटतं बाहेर
चला रचून घे. बघू शकता एकदम झाकून टाकायला पाहिजे पेंड्यानी आणि मटका दिसला नाही पाहिजे. पोरं बोलतात, त्यांनी पक्की बघितलं वाटतं व्हिडिओ.
काल तेच बघत होते.
त्याला अख्खी रात्र.
पोपटीचेच व्हिडिओ बघत म्हणून त्यांनी सांगितलं पोपटी बनवा. तर किती मेहनत करतात दोघी. तसं पेंडा बिंडा आणलाय, लावलाय.
नाही, तिचा खाते.
बघू शकता.
काय ग?
बघ मेहनत करून खाते बोलते, फुकट नाही खात बोलते पोपटी. <laughs> बदमाश काय बोलते मग शाहू, मेहनत करून खाते काय, काम करते, फुकट नाही खात बोलते.
नाही
लाकडं लावल्यात नाही का शाहू?
बाबा, दोन लाकडं लावली तिने.
नाही का चिकार काम केलं तर का पेंडा पिंडा लावते. चला बघू शकता आपली छोटीशी होळी झालेली, अशा रचून झालेली. आणि आता लाव शेकोटी आपली. पोपटीला आपण सुरुवात केलेली आणि आग लावलेली आहे. खालून लाव, खालून लाव, खालून लाव, खालून लाव, खाली टाक, टाक खाली.
टाकली, सोड डायरेक्ट.
त्या साईडनी पण टाक, एक साईडनी जळत नाही तर.
सोड सोड.
अंगणातच केले आपण आपल्या शेड खालीच, बघू शकता. म्हणजे जास्त काय आग बीग लागली की लगेच विझून टाकू. इथं पाणी पण ठेवलंय बाजूलाच. बाजूला शाहू, त्या साईडनी पण घे, तिरप्या साईडनी पण घे.
इथून घे, तिथून घे, सगळीकडून घे. माझीच नाही इथं.
तू नको खेळू, तुम्ही लांब वापरांनो, आगीशी लांब राहा.
मी इथं बसते.
रचायचं काम केलं ना तुम्ही बस.
ये बस पुढं.
हा पक्का नटकट याला लांबच केलाय. ही एक ए मॅक्सी जरा बाजूला आहे लक्ष्मी, सांभाळ. बघू शकता अब बन गया काम. बघू शकता लपटे बाबा खतरनाक. कशा प्रकारे पूर्ण ढकटी आपली जळून म्हणजे होळीसारखी. आणि आपला मटका बघू शकता तुम्ही, चारी बाजून लाकडे भेटलेले आहेत आणि जबरदस्त शेक लागलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे पूर्ण आपलं जळलेलं आहे मटक्याच्या बाजूला. हे जास्त पसरू नको, परत काढायला लागेल आपल्याला. आणि बघू शकता पार खाल परत सांभाळू ना पोरांनो, चप्पल घाल, लांब राहा.
हा.
जा तुम्ही घरात बसा, जा जा मस्ती ना करू, जा घरात पळा. चला घरात बसा, घरात घेऊन येतो जा. हा दारला आवाज दिल तो उघड.
बघू शकता सुंदर असा वास सुटलेला आहे. पाला बघू शकता शिजलेला अक्का. तर हातच गेल्यावर कळलं आपल्याला कसा झाला आहे तो. हे नंतर भिजू आपण पाणी. नाही बा, मटक्याचा पाणी पडलेलं आहे इथं. चल उचल, याला घेऊन घरी जाऊ. सांभाळू ना परी, दारू उघड. धावू नका, धावू नका. सो, दुसरा फडका घ्यायचा ना,
अरे एवढा पातळ घेतलंस बाबा.
पडला का फुटल. चल दारला चल. दारला सो आतल्या रूममध्ये जाऊ आपण आणि मस्त ट्रे लावलेले आहेत आपण, त्यात करूया पलटी. ट्रे पकड परी, ट्रे पकड.
लेट कर तुझी
पलटी कसं करू याच्यात करू का ते?
हां कर, त्याच्यात कर, याच्यात कर, असतेच ते दोन्ही याच्यात कर.
सगळं कर हळूहळू.
फडका मोठा घ्यायचा ना,
एक चमचा आण जा, असं काढते मी.
एवढंच चाललंय. कर पलटी कर आता.
शेंगा बिंगा भरपूर शिजलेत.
शिजल्यात ना. हे चिकन फुटल त्या तर कर, हे लागेल. तू पलटी नाही होत ना त्यात. फोडू का मटका?
नको नको नको.
फोडाचा.
फोडला माझी माती दिसली.
देखो कैसा आग में हात डालती है या औरत.
गरम लागला वाटतं.
चिमटा घे ना, चिमटा नाही, चिमटा नाही. तो पाला, हा पाला काढून टाक. वास तर खतरनाक सुटलाय. तो काढ साईडला काढ, त्या बाहेर काढतो. हा शाबास. बाबा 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 बाबा, धूर बघ,
आतमध्ये एवढा दूध कोंडलेला.
बांबुर्डा.
मम्मी आता चिकनची पुडी
वास बघ कसला सुटलाय.
एक अंडा आतमध्येच फुटला, शिजून शिजलेला.
फुटला का? फुटू दे, चल फुटू दे, काय नाही.
हे मी चमचा टाकलाय बघ, म्हणजे असा शिजलाय.
टाक इथे. उपळला तो, शिजू दे. बा चिकनची पुडी, चिकनची पुडी याच्यात खोल.
हा. थोडी थंड.
सांभाळ सांभाळ. बापरे, तू काय करते अशी?
बाबा
सांभाळ ग.
हे वरून हा गरम, आतून तो गरम.
हे गरम पाणी घे परी, आपलं गार पाणी घे, बादलीत घे तिथं. बस झाला, नको उळी करू. आता पलटी कर, निघल ते सगळा. अय आता पलटी कर, आरामात निघल ते.
कशाला ठेवचा?
हा बापरे, अंगार से खेलती हुई लड़कियों की माँ.
झाला सगळा.
बा बघू शकता मटर करपली. हा करपू दे,
ते गरम.
खालचा दाखव,
मजा येईल पण करून करून खायला. बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे.
खालचा दाखव.
नाही एकदा हे खोल फक्त, बस ते नंतर बघू. चल लवकर खोल, व्हिडिओ नुसती लांब होत चालले.
चिकन कोण चल.
सो बघू शकता मग कशी कापून टाकू धागे. पान खोल पहिले झालाय का बघू दे. चिकन वा वा वा, स्मेल तर जबरदस्त. सात भातले ग बिचारीचे.
हो.
ए कालचा की लक्ष्मी, डोक्याला ताप नको देऊ. जेवण बनवायला लागतो तुला, उपाशी राहायची बारीला आमच्यावर. शिजला शिजलाय, चमच्याने मारून बघ.
चमचा आण ग शाहू छोटा.
बघू शकता तुम्ही, जबरदस्त, एकच नंबर.
हातानच वेगळा टोपदार आलो.
गरमागरमचा विजय असो.
वा, मस्त सॉफ्ट
ओहो कडक कडक शाहू कडक. अंडी उकळली बघ आपली काय काही. आणि भाजी
शिजली आहे ती, फक्त साल तुटले
त्याला उफळलं नाही बोलत.
शाहू बघू शकता किती खुश आहे, तिच्यामुळे ही पोपटी झालेली आहे म्हणून पहिल्यांदाच बनवले.
पहिल्यांदाच बनवली पण
बघू शाहू, शाहूचा तूच पहिले टेस्ट कर.
ठीक आहे, लगेच.
डिश घे, डिश घे.
ठीक आहे, आणले.
हां, जबरदस्त स्मेल मित्रांनो, बोलू म्हणजे बोलूच शकत नाही मी, जबरदस्त स्मेल आहे.
सगळ्यांनी पाहिजे त्यातलं एक एक घ्या.
हळूहळू टेस्ट कर,
हे लेग
बस.
टेस्ट करून सांग मला.
पीस देऊ का
तो नंतर तो तुकडा घे ना.
एक दुसरा छोटा? कोणता हा?
अरे त्याचा तुकडा खाऊन बघ ना.
ह्याचा
हा टेस्ट बघू ना कशी झाली, सांग ना मला. खाऊन बघ ना शिजलाय का. जबरदस्त का? एक नंबर. शाहू तू टेस्ट कर
तिला सांगा.
बघ. शाहू टेस्ट करून बघितलं तुकडा काढून मस्त का?
हो,
परी बघ ग, दाणे बघ,
हे मस्त झाले, दाणे मस्त झाले.
खाऊन बघ ना. आयुष्यपत एक नंबर का?
कडक.
परी बघ ना. चला बाई, चिकन शिजलाय, भारी का?
हो, एकदम मस्त.
चला मग आपली पोप जबरदस्त आपली पोपटी सक्सेस झालेली आहे.
तंदुरी सारखा आला एकदम.
सो मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया आपण जंगलामध्ये, आपण पोपटी बनवू आणि उजेडात बनवूया. ही पहिलीच रेसिपी होती आपली. शेंगा तर करून करून लागतात काही काही. लक्ष्मी thank you मदत केल्याबद्दल. म्हणजे सगळी तुम्हीच केली, या तिघींनीच केलेली आहे पोपटी, मुलींनी आणि बायकोनी. सो बघू शकता मटका काळा झाला आपला.
शेंगा छान लागतात खायला.
सो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. या तुम्ही पण पोपटी खायला. बघू शकता मित्रांनो, बोटं पण चावून खा, अशी अशी जबरदस्त पोपटी झाली. पहिल्यांदाच गेले बायकोंना पोरींनी मिळून. पण हे तर दाखव, सगळा चट्टा मट्टा, अंडी बिंडी सगळी गायब. आणि हे दाणे तुम्ही दाखवून बघू शकता, हे दाणे एवढे भारी झाले आहेत ना कुरकुरीत, म्हणजे तोडच नाही. पहिल्यांदा गेले पण तोडत नाही पोपटीला, जबरदस्त. हे बा, आणि हा शिजलाय ना, हा बघू शकताय बा,
लेग पीस पण शिजलाय मस्त.
एकदम नरम न ज्युसी झालं मित्रांनो, तरी आपण दही लावलेलं नाही. पुढच्या टायमाला उजेडच करू, पण टेस्ट तुम्ही करून बघाच मित्रांनो नक्की. पहिल्यांदा एकदम सक्सेस झाली, जबरदस्त. दाखवतोय, बघू शकता पाचच मिनिटामध्ये, पाच ते दहा मिनिटामध्ये चालू झाला सर्व सूप, फक्त हळदं राहिलाय. आणि हे दाणे तर तुम्ही बोलतो ना एवढे खतरनाक, मसाला काय ठेवलं नाही, एवढा जबरदस्त झाला ना. Thank you, जबरदस्त पोपटी, खरोखर पोपटी रे. तूही अंगार एक नंबर.
काय पण.
एकदम मस्त.
टाकू का?